माहेरवाशीयाच्या परतीचा प्रवास चोपडा बसस्थानकात लाडक्या बहिणीची मोठी गर्दी. गर्दीचा फायदा घेत खिसा, पाकिट, दागिने चोरांचा धुमाकूळ. पोलीस दादा दिसेना, चोरट्यांना मोकळे रान झाले ना. दिवाळी भाऊबीज निमित्ताने आलेल्या माहेरवाशींच्या परतीचा प्रवास सुरू झाल्याने माहेरवाशियांची चोपडा बसस्थानक लाडक्या बहिणींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. नागरिक मुंबई, पुणे गावाकडे परत जात असल्याने मोठ्या प्रमाणात चोपडा बसस्थानकात गर्दी होत आहे. यामुळे चोपडा बसस्थानकात पोलीस दादा कुठेही दिसत नाही. यामुळे चोरट्यांना मोकळे रान झाले आहे असे वाटते. बसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या गर्दीचा फायदा घेत चोरटे असतात व महिलांचे मंगळसूत्र किंवा पर्स, पैसे यासारख्या वस्तू चोरीला जातात. जिल्हाभरातून व्यापारी वर्ग, शेतकरी येत असतात व दिवाळीचे दिवस असल्याने तालुकाभरातून नागरिक खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे प्रवासी वर्गात पोलीस दादा बसस्थानकात दिसत नसल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. तरी प्रशासनाकडून 5-6 दिवस तरी पोलीस दादाला कायमस्वरूपी ड्युटी देण्यात यावी अशी मागणी प्रवासी वर्गातून करण्यात येत आहे व चोपडा शहरातील खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसत आहे. तरीही चोपडा बसस्थानक गर्दीच्या वेळेस पोलीस कर्मचारी दिसत नसतात व चोपडा बसस्थानक पोलीस मदत कक्षाची सुद्धा व्यवस्था केली आहे. तरीही पोलीस मदत कक्षामध्ये दिसत नाही आणि अधिकारी रजेवर असल्याने कर्मचारी सेल्फी काढून कुठे जातात याच्या अधिकाऱ्यांना काहीच माहीत नसते असे दिसून येते. यावेळी अधिकारी कर्मचाऱ्यांना ड्युटी देऊन ड्युटी करत आहेत की नाही याची हजेरी घेतली जावी अशी मागणी प्रवासी वर्गाकडून केली जात आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.